तुम्ही आमचे मायबाप आहात, आमच्या भावनेशी इतके खेळत आहात की तुम्ही साधा मायंबा देवस्थानचा एक पूल बनवू शकत नसतान, इतका तुमचा भव्य विकास आहे. आणि म्हणून हे आमचं गांधीगिरी आंदोलन या माध्यमातून आम्ही तुम्हाला सोडत आहोत. आमची तुम्हाला विनंती आहे की आम्ही तुम्ही याचा स्वीकार करावा.
सुलेमान देवळा पिंपळखेड रस्त्यासाठी लोकप्रतिनिधींनी अकार्यक्षमता दाखवल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर घोडके यांनी केले आगळे वेगळे आंदोलन. सुलेमान देवळा पिंपळखेड येथील कांबळी नदीवरील पुलाचे बांधकामासाठी आष्टी तालुक्यातील आजी माजी लोकप्रतिनिधी आमदार यांना साडी चोळी बांगडीची भेट जलमार्गाने देऊन गांधीगिरी पद्धतीने सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर घोडके यांनी हे आंदोलन केले. धानोरा ते वृद्धेश्वर रस्ता हा देवस्थान रस्ता आहे. गेल्या 25 वर्षापासून प्रस्थापित राज्यकर्ते व शासन प्रशासन स्तरावर आजी माजी आमदार यांनी या दोन्ही गावातील पुलाचे बांधकाम करण्याचे काम अकार्यक्षमपणा दाखवल्यामुळे हे आंदोलन करण्यात आले. गेल्या 2 दिवसापासून कांबळी नदीच्या पुलावरून पाणी वाहत आहे. जनजीवन विस्कळीत झाले असून सर्व दळणवळण भोजेवाडी, मसोबाचीवाडी, उंदरखेल, गहूखेल, सावरगाव, शेंडाळा, गंगादेवी या गावाचे दळणवळण बंद झाले आहे. शैक्षणिक, आरोग्य व शेतीचे कामे यामुळे बंद आहेत. हा वृद्धेश्वर व मच्छिंद्रनाथ देवस्थान यांना जोडणारा देवस्थान रस्ता असून या पाण्यामुळे भाविकांचे खूप मोठे हाल होत आहेत. शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष वेधण्यासाठी हे गांधीगिरी आंदोलन करण्यात आले. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी उमेदवार म्हणून मताचा जोगवा मागत फिरणाऱ्या भावी आमदारांना व मत घेऊन निवडून येऊन सत्ता भोगणाऱ्या आजी माजी आमदारांना हे दिसत नाही का, असा सवाल आष्टी मतदारसंघातील आजी माजी विकास पुरुष गेले कुठे, असा सवाल यावेळी उपस्थित होत आहे. म्हणून साडी चोळी व बांगड्यांची भेट दिली असल्याचे सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर घोडके हे म्हणत आहेत. त्यांच्यासोबत शंकर घोडके, धुळाजी लकडे, अर्जुन घोडके, सरफराज पठाण, पत्रकार राजू शेख सह पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर घोडके यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
चालू करा, सांगा ना.
केला, चालू केला.
गेल्या 10 वर्षापासून आम्ही सावरगाव रस्त्यावर पिंपळखेड आणि सुलेमान देवळा नदी पात्रात प्रस्थापित लोकप्रतिनिधींना एक विनंती आणि निवेदन देऊन विनंती केलेली आहे की बुवा या कमला नदी पात्रात काय काही विद्यार्थी असेल आणि दळणवळण या पाण्यामुळे विस्कळीत होत आहे. आणि गेल्या 25 वर्षापासूनचा हा आमचा सुलेमान देवळा ग्रामस्थांचा आणि पंचक्रोशींचा प्रश्न असताना सुद्धा प्रस्थापित आजी माजी लोकप्रतिनिधी यांनी याकडे कधीही लक्ष दिलं नाही, नवे नवे देत नाहीत. आणि आज त्यांची अशी भूमिका आहे की बुवा आम्ही तुमचा विकास करतो, विकास करतो, तुम्ही काय मतदारसंघ भकास केला याच्याशी घेणं नाही आहे. पण आमचं तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमच्या भावनेशी खेळत आहात, तुम्ही आज येत आहात आणि आम्हाला म्हणत आहात की आम्हाला एक संधी द्या, आम्ही विकास पुरुष आहोत. तर म्हणून आम्ही तुम्हाला आज या विकास पुरुषांना आणि ज्या 30 वर्षापासून 25 वर्षापासून जे स्वतः म्हणतात की आम्ही विकास केला, त्यांना आज आम्ही ह्या एक भेट देत आहोत. आमचं एक गांधीगिरी आंदोलन आहे. प्रथमतः आम्ही त्यांना हळद वाहत आहोत, नंतर आम्ही त्यांना कुंकू वाहत आहोत, आम्ही त्यांना साडीचा भेट देत आहोत, बांगड्या देत आहोत की तुम्ही खूप चांगला विकास केला. आणि हे सर्व विकास साडी चोळी बांगड्या आम्ही या कांबळी नदीच्या पाण्यातून त्या पवित्र गंगाजलाच्या साक्षीने तुम्हाला पाठवत आहोत की मायबापांनो, तुम्ही आमचे मायबाप आहात, आमच्या भावनेशी इतके खेळत आहात की तुम्ही साधा मायंबा देवस्थानचा एक पूल बनवू शकत नसतान, इतका तुमचा भव्य विकास आहे. आणि म्हणून हे आमचं गांधीगिरी आंदोलन या माध्यमातून आम्ही तुम्हाला सोडत आहोत. आमची तुम्हाला विनंती आहे की आम्ही तुम्ही याचा स्वीकार करावा. तमाम आष्टी तालुक्यातील आजी माजी लोकप्रतिनिधींना आज साडी चोळीची भेट आहे, त्यांनी स्वीकारावी हो.
गेला आता.
बाईक.